नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. लोकसभेत तुतारी आणि पिपाणीमुळे गोंधळ काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस गटाला पिपाणी या चिन्हामुळे मोठा फटका बसला आणि एक खासदार जिंकता जिंकता हरला, असा दावा शरद पवार गटाकडून करण्यात येत आहे. याबाबत शरद पवार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील दाखल केली आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत असा गोंधळ होऊ नये यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग काय निर्णय घेणार, असा सवाल आज पत्रकारांशी मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी विचारला होता. मात्र यावर भाष्य करत त्यांनी मी या विषयावर जास्त बोलणार नाही अशी प्रतिक्रिया दिली. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्य आयुक्त केंद्रीय निवडणूक आयोग राजीव कुमार म्हणाले की चिन्हाबाबत आम्ही ऑर्डर दिली आहे, मात्र त्याला न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. त्यामुळे मी या विषयावर बोलणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली. गेल्या 2 दिवसापासून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आयोगाने राज्यातील विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. निवडणूक आयोगाची या दौऱ्यावर नंतर राज्यात कधी विधानसभा निवडणुकीची घोषणा होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. तसेच या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना राज्यात निवडणुकीच्या काळात ATMसाठी पैशाचा पुरवठा करणाऱ्या व्हॅनला वेळेस बंधन असल्याची माहिती दिली. तसेच या काळात रुग्णवाहिका, बँका आणि पतसंस्थांवरही लक्ष ठेवण्यात येणार आहे, असं देखील ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.